पंकजाताईंना हरवलं, दानवेंना घरी बसवलं, अशोकरावांवर खाली बघायची वेळ. मराठवाड्यात फक्त जरांगे फॅक्टर. मराठवाड्यात जरांगे फॅक्टर लोकसभा निवडणुकीत प्रभावी दिसला. बीड आणि परभणी लोकसभा मतदारसंघात ओबीसी विरुद्ध मराठा ध्रुवीकरण झालं, त्यामुळे निवडणुका अतिशय चुरशीच्या झाल्या. बीडमध्ये फेर मतमोजणीनंतर शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे सात हजार मतांनी विजयी झाले. अगदी शेवटच्या फेरीपर्यंत बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे यांच्या चुरशीची लढाई झाली. मराठवाड्यात लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाचा सत्ताधारी पक्षाच्या विरोधात जबरदस्त रोष पाहायला मिळाला. manoj jarange यांच्या नेतृत्वाखाली उभा राहिलेल्या मराठा आरक्षण आंदोलनानं परभणी, बीड, जालना, नांदेड मतदारसंघात प्रभाव दिसला. बीड आणि परभणी लोकसभा मतदारसंघात ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळालं, तर मराठवाड्यात जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव मतदारसंघात जरांगे फॅक्टर प्रभावी ठरल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे पंचवीस वर्षाची दानवेंची जिल्ह्यातील सत्ता जनतेनं उलथून टाकली. दुसरीकडे नांदेडमधील काँग्रेस उमेदवार वसंत चव्हाण आणि हिंगोलीतील नागेश पाटील आष्टीकर यांनी विरोधी उमेदवारांना आसमान दाखवलं. त्यांच्या विजयात मराठा आंदोलनाचा अर्थात manoj jarange patil यांचा मोठा वाटा राहिलाय. मराठवाड्यात जरांगे फॅक्टर कामाला आलाय आणि ते आपल्याला पाहायला मिळतंय. लोकसभा निवडणुकीत प्रभावी दिसल्याचं पाहायला मिळतंय. बीड आणि परभणी लोकसभा मतदारसंघात ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळालं. निवडणूक अतिशय चुरशीची झाली. बीडमध्ये तर संध्याकाळी साडेआठ नऊ वाजेपर्यंत निवडणुकीचा निकाल आला नव्हता. संध्याकाळी साडेआठ नऊ नंतर निवडणुकाचा निकाल जाहीर झाला आणि अगदी शेवटच्या फेरीपर्यंत बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे यांच्या चुरशीची लढाई झाली. इकडे परभणी महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव विरुद्ध महायुतीचे महादेव जानकर यांच्यात लढत झाली. या लढतीत जातीय चित्रीकरण पाहायला मिळालं आणि राज्यभर चर्चेचा विषय ठरल्या होत्या या सगळ्या निवडणुका. बीडमध्ये जरांगे फॅक्टर कामाला आल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यांच्या आंदोलनाचा मोठा परिणाम बीडच्या लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळाला आहे. manoj jarange यांनी बीड आणि परभणी जिल्ह्यातील गावात नारायणगड येथील नियोजित सभेच्या पार्श्वभूमीवर सभा घेतल्या होत्या. या सभांचा निवडणुकांवर परिणाम झाल्याची चर्चा झाली आहे. उपोषण करून आरक्षण मिळत नाही असं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केलं होतं आणि त्यानंतर जरांगे यांनी मुंडे यांच्यावर टीका केली होती. निवडणूक दोन दिवसावर आली असताना त्यांनी लोकसंख्येचा मुद्दा सुद्धा उपस्थित केल्याचं पाहायला मिळत होतं. परभणी संजय जाधव विजयी आणि जालन्यात दानवेंना घरी बसवलं. परभणी मतदारसंघात महाविकास आघाडीचे संजय जाधव विजयी झाले, तर जालना मतदारसंघात भाजपाचे रावसाहेब दानवे यांना अनेक गावात मराठा आंदोलकांनी विरोध केल्याचं पाहायला मिळालं. सत्ताधाऱ्यांच्या रोषातील एक लाखांपेक्षा अधिक मतदान अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांच्याकडे वळूनही काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे मोठ्या मतांनी विजयी झाले आणि दानवेंना त्या ठिकाणी पराभव स्वीकारावा लागला. या सगळ्या गोष्टी झाल्या ते म्हणजे मराठवाड्यात चाललेल्या जरांगे फॅक्टरमुळे. नांदेड जिल्ह्यामध्ये मराठा आंदोलकांनी अशोक चव्हाण यांना गावबंदी केली होती आणि हे चित्र मतदारसंघात काँग्रेसचे वसंत चव्हाण विजयी झाल्याचं पाहायला मिळतंय. हिंगोली मतदारसंघात महाविकास आघाडीचे नागेश आष्टीकर विजयी झाले. अधिक कमी प्रमाणात सर्व मतदारसंघात मराठा आरक्षणाचा मुद्दा केंद्रस्थानी राहिलाय आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीत सुद्धा मराठा आरक्षण कळीचा मुद्दा असणार आहे. आणि सध्या लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टर मोठ्या प्रमाणात चालल्याचं पाहायला मिळतंय. पंकजाताईंना हरवलं, दानवेंना घरी बसवलं, अशोकरावांवर खाली बघायची वेळ मराठवाड्यात जरांगे पाटील यांच्या या फॅक्टरमुळे आल्याची पाहायला मिळत आहे. जरांगे सांगत राहिले आणि भाजपाला दणका बसला.